नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे माहे ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या 3 महिन्यांचे निधी वितरित करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण GR, संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. आणीबाणीच्या कालावधीत बंदिवास सोसाव्या लागलेल्या व्यक्तींचा सन्मान, यथोचित गौरव करण्याबाबतची योजना माहे ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या 3 महिन्यांचे निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले आणीबाणीच्या कालावधीत बंदिवास सोसाव्या लागलेल्या व्यक्तींचा सन्मान तसेच यथोचित गौरव करण्याबाबतची जी काही योजना आहे त्या अंतर्गत जे काही आपले ऑक्टोबर ते डिसेंबर म्हणजेच की या 3 महिन्यांचे निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक BUD 1424/ प्रत क्रमांक 58 स्व से क असा आहे. या ठिकाणी आपण दिनांक पाहू शकता की 29/11/2024 म्हणजे की आत्ताच आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण GR ला सुरुवात करूयात. GR मध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का या GRची PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: महाराष्ट्र राज्याचे अधिवास असलेले दिनांक 25/6/1975 ते दिनांक 21/3/1977 या आणीबाणी कालावधीतील लोकशाहीसाठी लढा देणाऱ्या मिसा व DIR अंतर्गत सामाजिक व राजनैतिक कारणासाठी कारावासात भोगावे लागलेल्या व्यक्तींचा सन्मान, यथोचित गौरव करण्यासाठी बंदिवास, कारावास त्यांच्या कालावधीनुसार त्यांना रुपये 10,000 व आणि रुपये 5,000 व त्यांच्या पश्चात पती किंवा पत्नीस निम्मे मासिक मानधन अनुदेय आहे. सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षाकरिता मागणी क्रमांक A5 प्रधान लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 60 इतर सामाजिक सुरक्षा व कल्याण कार्यक्रम 102 सामाजिक सुरक्षा खालील निवृत्ती वेतन 0005 आणीबाणीच्या कालावधीत लोकशाहीकरिता लढा देणाऱ्या व्यक्तींना आर्थिक मदत तसेच 50 इतर खर्च 2235 C 205 या लेखाशीर्षकाखाली एकूण 50,63,46,000 फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर आहे.
सदर निधीपैकी या योजनेतील पात्र लाभार्थी अनुदेय रक्कम 10,000, 5,000, 2,500 याप्रमाणे माहे ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या कालावधीसाठी मानधन देण्याकरिता एकूण 9 कोटी 75 लाख एवढा जो काही निधी आहे संबंधित जिल्हाधिकारी यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त प्रस्तावना होती. नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण आता जाणून घेऊयात. शासन निर्णय आणीबाणीच्या कालावधीत बंदिवास सोसाव्या लागलेल्या व्यक्तींचा सन्मान, यथोचित गौरव करण्याबाबत या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मानधन वितरित करण्याकरिता अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर प्राप्त निधीपैकी रुपये 9 कोटी 75 लाख फक्त इतका निधी माहे ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या कालावधीतील नियमित मानधन देण्याकरिता या शासन निर्णयासोबत जोडलेल्या विवरणपत्रामध्ये जिल्ह्यांच्या नावासमोर दर्शविल्याप्रमाणे वितरित करण्यात येत आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना मानधन वितरित करण्याबाबतची कारवाई करून त्याबाबतचा अद्ययावत अहवाल संबंधित जिल्हाधिकारी यांनी शासनास सादर करावा. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले आणीबाणीच्या कालावधीतील बंदिवास सोसावा लागलेले जे काही व्यक्ती असणार आहे त्यांचा सन्मान करण्यासाठी किंवा यथोचित गौरव करण्याबाबत जी काही योजना आहे आपली, त्यातील जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांचा जो काही निधी आहे तो वितरित करण्यासाठी जी काही एकूण रक्कम जी काही देण्यात येणार आहे या शासन निर्णयाद्वारे ती म्हणजे की 9 कोटी 75 लाख एवढा जो काही निधी आहे तो हा वितरित केला जाणार आहे. आणि त्यामधून जी काही लाभार्थ्यांची जी काही अनुदेय रक्कम असणार आहे किंवा निधी असणार आहे तो त्यांना त्यामधून हा वितरित केला जाणार आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का याबद्दलची PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलचा GR PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर जरा वेळ न घालवता आपण समोरील अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात येणाऱ्या निधीतून खर्च केलेल्या अनुदानाच्या रक्कमांचा ताळमेळ महालेखापाल 1 मुंबई, महालेखापाल 2 नागपूर यांच्याकडे विहित कालावधीत करून खर्च मेळाचा अहवाल शासनास नियमितपणे सादर करावा. या प्रित्यर्थ होणारा खर्च मागणी क्रमांक A5 प्रधान लेखा शीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 60 इतर सामाजिक सुरक्षा व कल्याण कार्यक्रम 102 सामाजिक सुरक्षा खालील निवृत्ती वेतन तसेच 0005 आणीबाणीच्या कालावधीत लोकशाहीकरिता लढा देणाऱ्या व्यक्तींना आर्थिक मदत अनिवार्य 50 इतर खर्च 2235 सी 205 या लेखाशीर्षकाखाली सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षाकरिता मंजूर असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून भागविण्यात यावा व त्याच लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा. तसेच खर्च झालेल्या रकमेचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास वेळोवेळी सादर करावे.
हा शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संकीर्ण क्रमांक 566/2024 व्यय 4 दिनांक 4/10/2024 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक 202411291537213907 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, सदरचा शासन निर्णय हा जर का तुम्हाला डाउनलोड किंवा क्रॉस चेक जर का हा करायचा असेल तर तुम्हाला ही जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट दिसत आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे 202411291537213907 हा टाकून डायरेक्टली तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. आणि करायला जमली नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत हे पोचवीत असतो आणि त्याबद्दलची PDF ही मी टेलिग्रामच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन GR, नवीन नवीन अपडेटेड बातम्या आणि नवीन नवीन जाहिरातीही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.